मुंबई जाम कुणी करू शकत नाही. <laughs> ए जरांगे, ए जरांगे, ए जरांगे, बरोबर मीडियानं ओळखलं यात्रा. त्याच्यामुळं खबरदार राज्य सरकार, ऐका राज्य सरकार, बंद बेकायदेशीर आहे, मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. <laughs> ए जरांगे, बरोबर मीडियानं ओळखलं यात्रा. आर्थिक राजधानीला वेठीस धरलं जाऊ शकत नाही जरांगे. जरांगे, मुंबई जाम कुणी करू शकत नाही. माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका प्रलंबित आहे. त्या याचिकेत स्पष्ट म्हणलेलं आहे की जीडीपीला जिम्मेदार, बंदला जिम्मेदार, आर्थिक राजधानीला वेठीस धरलं जाऊ शकत नाही जरांगे. त्याच्यामुळं खबरदार राज्य सरकार, ऐका राज्य सरकार, 24 तारखेच्या अगोदर जे काही करायचंय ते करा. 24 तारखेच्या नंतर माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जावं लागेल, कारण माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये स्पष्टपणे काही निर्देश आहेत की आंदोलन कशा स्वरूपाचे असावे, कुठे असावे, बंद बेकायदेशीर आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे.
तर मंडळी, हे होते Gunratn Sadavarte. मुंबई कुणी जाम करू शकत नाही अशा आशयाची ही बातमी सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतीये आणि Gunratn Sadavarte यांनी हे वक्तव्य जे केलं होतं हे काही दिवसांपूर्वी केलेलं वक्तव्य होतं, परंतु आता मुंबईच्या दिशेने ज्या वेळेस मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज हा जाण्याच्या तयारीत आहे त्यावरूनच हे वक्तव्य सध्या व्हायरल होतं आहे. तर मंडळी, काय म्हणाले होते Gunratn Sadavarte ते देखील आपण जाणून घेऊयात. तर जरांगे यांनी जत्रा भरवली आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि ही जत्रा म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांची जी अंतरवाली सराटी या ठिकाणची जी सभा पार पडली त्या सभेला उद्देशून त्यांनी जत्रा म्हटलेले होते. तर त्यांचं पुढे म्हणणं होतं की आरक्षणाच्या रक्षणासाठी एक साधा शिपाई म्हणून मी काम करतोय, ते माझं आद्य कर्तव्य आहे, त्यामुळे कोण काय बोलतंय त्याकडे मी लक्ष देत नाहीये. जरांगेंच्या बोलण्याला किंमत द्यायची गरज नाही असा निशाणा सदावर्ते यांनी साधलेला आहे. जरांगे पाटील यांनी केलेल्या टीकेला त्यांनी उत्तर देताना शरद पवार यांच्या सांगण्यानुसार ते अल्टिमेटम देत असल्याचं सदावर्ते म्हणाले. आरेरावीची भाषा, मगरुरीची भाषा, स्वतःला पाटील म्हणवून घेणं ही एक श्रेष्ठता आहे. जेव्हा तुम्ही श्रेष्ठतेमध्ये स्वतःला अधिकारशहा मानून बोलण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही मागास नसता आणि जेव्हा तुम्ही मागास नसता तेव्हा तुम्ही मागासलेपणाच्या आरक्षणाला पात्र नसता. maharashtra तला मराठा समाज मागासलेपणात येत नाही यावर सर्वोच्च न्यायालयाने देखील शिक्कामोर्तब केलेलं आहे असं ते म्हणाले होते.
त्यामुळे मराठा आरक्षण मिळणारच नाही असा पुनरुच्चार ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी त्यावेळेस केलेला होता. आणि आजच्या या मुंबईच्या नियोजनाला त्यांनी या पद्धतीने हिनवलेलं आहे. 10 दिवसांचा अल्टिमेटम म्हणजे शरद पवार यांच्या संस्कृतीतून आलेला शब्द आहे असं म्हणत सदावर्ते यांनी पवारांवर देखील टीका केली होती. आणि अंतरवाली सराटी येथे घेतलेल्या विराट सभेत मनोज जरांगे यांनी सदावर्ते यांच्यावर जोरदार टीका केलेली होती. गुणरत्न सदावर्ते यांनी मराठ्यांचं वाटोळं केलं आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात सदावर्ते कोर्टात गेले होते. त्यांनी आता मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकू नये. सदावर्ते हे देवेंद्र फडणवीसांचा कार्यकर्ता असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. त्यामुळे फडणवीसांनी गुणरत्न सदावर्ते यांना समज द्यावी असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं होतं. ते पुढे म्हणाले होते की मराठ्यांना अंगावर घेऊ नका असा इशारा जरांगे पाटील यांनी त्यावेळेस दिलेला होता. त्यांच्या इशाऱ्याला उत्तर देण्यासाठी गुणरत्न सदावर्ते यांनी ती पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यातला हा व्हिडिओ आहे. तर यावेळेस त्यांनी जरांगे पाटील यांच्यावर देखील तोंडसुख घेतल्याचं आपण बघू शकतोय.